KOLHAPUR शहरातील सिद्धार्थनगर परिसरात रात्री डीजे आणि फलक लावण्याच्या कारणावरून दोन गटात दंगल झाली होती. आज दिवसभरात या ठिकाणी शांतता असून पोलिसांकडून गुन्हे दाखल करण्याचे काम अजूनही सुरू आहे. शहर पोलिसांनी सिद्धार्थनगरवासियांची भेट घेतली तर आंबेडकरी पक्षनेत्यांनी सिद्धार्थनगरमध्ये इतर अल्पसंख्याक वस्तीतील आलेल्या दंगेखोरांवर कारवाईची मागणी केली आहे. सिद्धार्थनगर समोरील राजेबाग स्वार दर्गा येथील भारत तरुण मंडळ राजेबाग स्वार फुटबॉल क्लबचा वर्धापन दिन होता. या मंडळाचा डिजिटल फलक आणि डीजे पोलिसांनी ताब्यात घेतला होता. तरीही रात्री 9च्या सुमारास या मंडळाने पुन्हा फलक लावून डीजे आणला होता. या कारणावरून येथील दोन गटात रात्री तुंबळ हाणामारी झाली होती. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली आहे.
काही हरामखोर प्रवृत्तीच्या नशाबाज लोकांनी या कोल्हापूरच्या सिद्धार्थनगरवरती हल्ला केला आणि हा हल्ला अतिशय दुर्दैवी आहे. आमचं पोलीस प्रशासनाला इतकंच म्हणणं आहे की ज्यांनी हे कृत्य केलं त्या प्रत्येक माणसावर कारवाई झाली पाहिजे आणि सिद्धार्थनगरला संरक्षण मिळालं पाहिजे. त्याच्यासाठी आंबेडकर चळवळ ही सातत्यानं सिद्धार्थनगरच्या संपर्कात राहील.
आज आंबेडकरी पक्षनेत्यांनी सिद्धार्थनगर वासियांची भेट घेऊन घडलेल्या घटनेची माहिती घेतली. राजेबाग स्वार दर्गा येथील लोकवस्तीच्या तुलनेत इतर अल्पसंख्याक लोकवस्तीतील लोक जमा झाल्याने दंगलीची तीव्रता वाढली असल्याचा आरोप करण्यात आला आहे.
या सिद्धार्थनगरवर वारंवार हल्ले करण्याचा जो प्रयत्न होतोय तो केवळ सिद्धार्थनगरवासी यांच्यावर नसून या जिल्ह्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या आंबेडकरी चळवळीला डिवचण्याचा प्रयत्न केला जात आहे. ज्या खोडसळ पोरांना पुढं करून हल्ला केलेला आहे, ही गोष्ट आम्ही प्रशासनावर आज अशासाठी सोडतोय की आम्ही शांतताप्रिय लोक आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाप्रमाणे चालणारे आम्ही सगळे आंबेडकरी चळवळीचे पाईक आहोत. त्यामुळं या गोष्टीचा गैरफायदा घेऊन राजकारण करणाऱ्यांनी वेळीच या गोष्टीची दखल घ्यावी, वेळीच हे सगळं थांबवलं पाहिजे. आणि जर का सिद्धार्थनगरवर हल्ला करत असताना समोरच्या मोहल्ल्यातील लोकांबरोबरच इतर जर का मोहल्ल्यामधील लोक जमा होत असतील तर याचं गांभीर्य इथल्या अल्पसंख्याक पुढाऱ्यांनी घेणं गरजेचं आहे. शांतता निर्माण करण्यासाठी त्यांनी पुढे येऊन या संदर्भातल्या घटनेचे जे दोषी आहेत त्यांना शासन केलं पाहिजे. शासन होण्यासाठी पोलीस प्रशासनाबरोबर सहकार्य केलं पाहिजे.
KOLHAPUR सर्किट बेंचच्या पिछाडीस ही दंगल झाली आहे. यापूर्वी येथील जागेच्या कारणावरून सिद्धार्थनगर आणि या मंडळाचा वाद झाल्याचे स्थानिक नागरिकांकडून समजते आहे. या प्रकरणात दोन्ही बाजूंच्या नेत्यांकडून तोडगा काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. BPNसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.